नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि तुमच्याकडे पण असं आहे का की पत्ताकोबी खायला छोटी मुलं नाही म्हणतात? चला तर मग त्यासाठी आपण एक नवीन रेसिपी आणली, पत्ताकोबीची वडी। एकदम छान लागते, बाहेरून खुसखुशीत आणि आतमध्ये सॉफ्ट आणि करायला एकदम सोपी, झटपट होणारी, सुटसुटीत अशी। त्यासाठी काय काय साहित्य लागते चला तर मग बघू। आपल्याला पत्ताकोबीच्या वडीसाठी काय काय साहित्य लागते? ओवा, धणे, हिंग, मीठ आणि कोथिंबीर भरपूर सारी, एक कप स्वच्छ धुतलेली निवडलेली कोथिंबीर बारीक कापलेली, लसूण एक गड्डी आणि हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तीन चार आणि हळद। पाव पत्ताकोबी आहे ही गड्डा, छान तो खिसून घेतला बारीक बारीक खिचणीने। एक वाटी बेसन, पाव वाटी तांदूळाचं पीठ। हे बघा धणे घेतले आपण, ओवा, लसूण, हिरवी मिरची। हे आता आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे। बघा मी असं हे वाटून घेतलं, खूप छान सुगंध येत आहे याचा। आपल्याला आधी पाणीच नाही टाकायचं, आधी बेसन आणि तांदूळाचं पीठ टाकून भिजवून घ्यायचं आहे आणि लागल्यास थोडं थोडं पाणी घ्यायचं। ते पाणी पण आपल्याला या भांड्यामध्ये टाकायचं आहे, कारण सुगंध जो आहे मसाल्यांचा तो त्या पाण्यामध्ये ऑलरेडी उतरेल। आता बेसन आणि तांदूळाचं पीठ हे थोडं थोडं टाकायचं आणि मिक्स करत राहायचं, कारण आपल्या पत्ताकोबीला पाणी सुटतंच। तसंही आपण मंचुरियन बनवताना जास्त पाणी सुटल्यामुळे कोबी आपण पिळून घेत असतो। आता इथे कसं आपल्याला पिळायचं काम नाही, कारण त्या कोबीमध्येच आपल्याला बेसन भिजवायचं आहे। आता मी कोथिंबीर टाकून घेते। कोथिंबीर भरपूर टाका, कारण जो थोडा वेगळा उग्र स्मेल असतो पत्ताकोबीचा तो निघून जातो कोथिंबीरीमुळे। भरपूर टाकायची कोथिंबीर। मीठ चवीनुसार, हिंग, हळद आणि ओवा। आणि आता हे मी मिक्स करून घेते हाताने छान। आणि जसं जसं याच्यामध्ये पाणी किंवा बेसन लागेल तसं तसं मी टाकेल। शक्यतो टाळायचंच पाणी टाकायचं, कारण चवीला खूप छान येतात टाळल्यास। थोडा मऊ गोळा भिजवायचा याचा।
आपल्याला एवढं बेसन लागेलच आणि वाटल्यास मी थोडं पाणी टाकून घेईल मग. बघा, मी आता हे छान हाताने असं मिक्स करून घेत आहे। आता परफेक्ट झाला हा उंडा आपल्याला पाहिजे तसा, कारण हे वडी कशी थापल्यानंतर आपला तर एक साहित्य राहिलं याच्यामध्ये टाकायचं, सोडा। कारण सोडा टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे का, एकदम वडी खुसखुशीत होतं। आता मी पाव चमचा सोडा टाकते याच्यामध्ये, कारण एकदम हलक्या आणि खुसखुशीत होतात वड्या। तांदूळाचं पीठ पण आहे आणि थोडा सोडा पण टाकला। बघा, एकदम इझिली असं थापल्या जाईल किंवा पसरेल पीठ, त्या प्रमाणात तुम्ही हा गोळा तयार करा। आता हा गोळा असं तयार झालेला आहे। आता आपण थापूया। हे बघा, मी स्टीमर गरम करायला ठेवलेला आहे। थाळीला तेल लावून घेतलेलं आहे आपल्या ढोकळ्याच्या। आता त्याच्यावरती मी सारण थापते आपल्या वडीचं। आपल्याला पातळच थापायचं आहे। आता थोडं हाताला तेल घेते आणि त्याला असं प्लेन करते आणि याच्यावरती तीळ टाकते। हे बघा, आता मी छान प्लेन करून घेतलं आणि आता त्याच्यावर तीळ पसरवते। तिळामुळे वडी दिसते पण छान आणि चवीला पण खूप रुचकर लागते। आता हे तीळ असं एकदम मी थापून घेते आणि आता हे आपण याच्यामध्ये ठेवूया। हे बघा, मी आता स्टीम गरम केलेलीच आहे आणि त्याच्यामध्ये आता हे आपण प्लेट ठेवूया।
आणि थोडं सारण उरलं होतं माझं, तर या छोट्या दुसऱ्या याच्यामध्ये एक छोटी थापली वडी. आणि आता याला झाकण लावूया. मध्यम आचेवरती पंधरा मिनिटं आपल्याला हे होऊ द्यायचं आहे वडी. आता मी गॅस बंद करते आणि आपल्या वड्या काढून घेते. बघा दहा मिनिट झाले आणि आता आपण वडी कापून घेऊया. एकदम छान प्रकारे आरामात कापल्या जाते ही. किती छोटी किती मोठी आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. खूप छान सुगंध येत आहे वड्यांचा. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा एवढ्या जाडीच्या आल्या आपल्या ह्या वड्या, खूप छान आल्या. आणि आता ह्या आपण संपूर्ण वड्या काढून घेऊया डिशमध्ये आणि तळून घेऊया ह्या. तुम्ही हे सॅलो फ्राय पण करू शकता, तुम्हाला आवडल्यास, जशा आवडल्या तशा तुम्ही करू शकता. वरून क्रिस्पी आणि आतमध्ये सॉफ्ट अशा ह्या वड्या तयार होतात तळल्यानंतर. आता मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते आणि तळून घेते. हे बघा मी तेल गरम केलं. आता याच्यामध्ये आपल्या ह्या वड्या आपण तळून घेऊया. मीडियम फास्टवर आपल्याला तळायच्या आहेत ह्या वड्या, थंड तेलात अजिबात नाही तळायच्या. थोडे तीळ जे आहेत ते आपले निघतील याच्यामध्ये तेलामध्ये. दाबून लावले. आता ह्या छान आपण लालसर रंगावर तळून घेऊया. आता मी ह्या उलथून घेते. आपल्याला ह्या थोड्या लालसर लालसर गोल्डन रंगावरती तळायच्या आहेत, खूप जास्त पण नाही लाल आणि खूप कमी पण नाही, अशा तळायच्या आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत ह्या वड्या. कशा येतात, वरच्या बाजूने क्रिस्पी, बाहेरचा जो लेअर असतो तो एकदम क्रिस्पी असतो आणि आतमध्ये सॉफ्ट, सुंदर चवीला एकदम रुचकर, दिसायला सुंदर. आता ह्या मी गोल्डन कलरवरती तळून घेते. हे बघा अशा गोल्डन लाल कलरवरती आपल्याला तळायच्या आहेत वड्या. हे बघा ह्या पण मी आता काढून घेते सर्व वड्या.
आणि आता आपण टेस्ट बघूया. बघा आपल्या वड्या अशा पेपरवरती मी टाकल्या, टिश्यू पेपर नाही आहे तर त्याच्यामुळे बघा किती छान आल्या, क्रिस्पी एकदम कुरकुरीत आल्या. आणि ज्या पातळ केल्या त्या अशा येतात आणि ज्या थोड्या जाड केल्या त्या अशा येतात. कुठ कशाही केल्या तुम्ही तरी या खूप छान लागतात चवीला.
हे बघा, झाली आपली पत्ताकोबीची वडी तयार. एकदम सुरेख होते चवीला आणि खूपच रुचकर अशी. तुम्ही चहासोबत संध्याकाळच्या वेळी खायला किंवा छोट्या मुलांना ब्रेकफास्टसाठी पण करू शकता. चला तर मग माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.